नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar kitchen यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी बनवणार आहे उपमा. त्यात मी एक वाटी रवा घेतलेला आहे, गाजर घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कढीपत्ता, हिरवा वाटाणा, फरसबी, चवीनुसार मीठ, एक ग्लास दूध आणि मोहरी घेतलेली आहे. तर आजची रेसिपी आहे उपमा. तर चला मित्रांनो, मी हा जो रवा आहे तुपामध्ये भाजून घेणार आहे, मग पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करूया. तर चला सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी उपमा. तर मित्रांनो, मी कढई ठेवली आणि कढईमध्ये मी 3 चमचे तूप टाकलेलं आहे. अस्सल तूप आहे, गावरान तूप आहे, गीर गाईचं. आणि ह्या तुपामध्ये आपण हा जो रवा घेतलेला आहे तो हळूहळू आपण ह्याच्यात फ्राय करणार आहोत. तर चला सोबत राहा मित्रांनो, मी रवा फ्राय करून घेतो. तर मित्रांनो, हा जो रवा आहे मी मस्त असा भाजून घेतलेला आहे आणि भाजून घेतल्यानंतर आता आपण पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करणार आहोत. आजची रेसिपी आहे उपमा. मित्रांनो, आपण हे भांडं ठेवलं आहे, मस्त आपलं तापले, आपण याच्यात थोडं तेल टाकणार आहोत. आणि तेलामध्ये जे आपण भाज्या घेतल्या होत्या त्या आपण याच्यात परतणार आहोत, शिजवणार आहोत. त्याच्यात प्रथम आपण याच्यात कढीपत्ता टाकणार आहोत. हिरवी मिरची, वाटाणा, फरसबी, गाजर, थोडीशी कोथिंबीर. आपण हे मस्त परतून शिजवणार आहोत हे. आणि शेवटी मी याच्यात मोहरी टाकणार आहे, ते भाज्या शिजत आल्यानंतर, नाहीतर मोहरी जळून जाईल. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी उपमा. मित्रांनो, आपण आता ही मोहरी याच्यात टाकलेली आहे. चवीनुसार मीठ, तुम्हाला जसं वाटेल तसं. सॉल्ट मीठ आहे, जाडं मीठ, आणि परतून घेणार. मोहरी थोडीशी शिजली की आपण याच्यात पाणी टाकून त्याला मस्त एक 5-10 मिनटं शिजवणार आहोत आणि नंतर उपमा बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आजची रेसिपी उपमा. त्याच्यात पाणी टाकत आहोत. त्याला मस्त असं शिजवणार आहे, 5-10 मिनिटाला झाकण लावून शिजवणार आहोत आपण. आजची रेसिपी उपमा.
तर मित्रांनो, आपण हे झाकून ठेवलं तर पहा, मस्त असं हे शिजलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये एक ग्लास दूध गरम केलेलं आहे, हे दूध टाकणार आहोत. आणि हे दूध थोडं उकळी आली की आपण त्यात हळूहळू तो आपण भाजलेला रवा आहे त्याच्यात टाकणार आहे. तर चला सोबत राहा, आजची रेसिपी उपमा. पहा मित्रांनो, मस्त असं दूध एक भाज्या मस्त शिजलेलं आहे, मस्त कॉम्बिनेशन झालेलं आहे. तर आपण काय करणार, याच्यामध्ये थोडा थोडा शिरा टाकणार आहे हा भाजलेला आणि हलवणार आहे. शिरा टाकणार, थोडा थोडा शिरा टाकणार आणि हलवून घेणार आहे. म्हणजे घट्टपणा येणार नाही त्याच्यात, कारण रवा चिपकू शकतो, त्यामुळे त्याला थोडं थोडं करून हलवून घेणार आहे. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी उपमा. पहा मित्रांनो, मस्त असं सुटसुटीत झालेलं आहे बा आपला उपमा. तर आपण आता याची डिश सजवून घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, आपली आजची डिश उपमा मस्त मी थोडंसं त्याला हे केले, वरून काजू टाकलेले आहेत, ही आपली मस्त कोथिंबीर. चला, आज सकाळचा नाश्ता उपमा, एक अनोखी रेसिपी जी तुम्हालाही आवडेल, नक्की बनवा. मस्त.